श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री
माझं नाव प्रीती तुषार महाजन, राहायला कल्याण आंबिवली. माझा खूप मोठा प्रश्न होता. मी खूप ठिकाणी जाऊन आली आणि जे कोणी हा व्हिडिओ बघत असेल त्याने हा व्हिडिओ पूर्ण बघावा. ही सत्य घटना आहे. जी खूप ठिकाणी जाऊन आली. माझ्या घरात पैसे गायब होत होते, वस्तू गायब होत होत्या. ऑर्डर रोजच्या दिवसातनं चार चार ऑर्डर व्हायच्या, फोन यायचे की ताई तुमचं हे पार्सल ऑर्डर झालं आहे, घेऊन येऊ का? परत दारावरती पण यायचे, महाराजांपुढे चिठ्ठी यायची. ते चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असायचं की प्रीती बाळा ते वस्तू पा येईल पार्सल ते घे, तुझ्या तिन्ही मुलांना कामाला येईल, हे घे ते घे, तुझ्या नवऱ्याकडनं उद्या पैसे घे तीनशे रुपये आठशे रुपये आणि ते पार्सल येईल ते घे, तुझ्या तिघी मुलांना कामाला येईल आणि ही घर सोडून भाड्याच्या घरात जा. मी भाड्याच्या घरात आलो, तिथेही तोच प्रॉब्लेम, पैसे गायब होत होते, वस्तू गायब होत होत्या आणि प चिठ्ठ्या स्वामींपुढे येऊन पडायच्या. मी सेवा करत असताना माझ्यासमोरच महाराजांपुढे चिठ्ठी येऊन पडायची. आणि मग मी खूप ठिकाणी गेली पण तरी माझा प्रश्न काही सुटत नव्हता. भरपूर ठिकाणी गेली पण मग माझे मी स खूप वैतागली होती. मग माझ्या मैत्रीण जमखेड ताईंना मी सांगितलं की ताई असा असा प्रश्न आहे. त्या ताईंनी मला सांगितलं की तुम्ही स्वामी सेवा केंद्रावरून पुढे येथे जा, तिथे तडोले सरांना भेटा. मग त्यांनी सांगितलं नंतर मी औरंगपूर येथे गेली, स्वामी स तडोले सरांना भेटली. सरांना माझा प्रश्न घरातला सांगितला की सर आमच्या घरात पैसे गायब होत आहे, वस्तू गायब होत आहे, महाराजांपुढे चिठ्ठ्या येऊन पडत आहे आणि मुलांचे पुस्त पुस्तकं पण गायब होत आहे. मग सरांनी माझा हात बघितला. सर म्हटले की ताई तुम्हाला करणीबाधा बाह्यबाधा झालेली आहे, तुम्हाला एक्कावन्न वनस्पती म्हणजे पण वनस्पतींचं हवन करावं लागेल. मग सरांनी सांगितल्यानुसार मी एक्कावन्न वनस्पतींचं हवन पण केलं, त्याचा खूप छान रिझल्ट आला. आणि सत्तावीस नक्षत्र वनस्पतींचं पण मला आंघोळ करायला सांगितली, मग मी ते पण केली, त्याचं पण छान रिझल्ट लागला, मिळाला. मी जी एवढ्या ठिकाणी गेली पण माझा प्रश्न सुटला नाही. पण श्री श्री स्वामी सेवा केंद्रावरून परत येथे गेली, सरांना माझा सगळा प्रश्न सांगितला, माझा प्रश्न सुटला. आणि जे काही आमच्या घरात चिठ्ठ्या येत होत्या त्या चिठ्ठ्या येणं बंद झालं, मुलांचे पुस्तकं वगैरे गायब होते पण येणं बंद गायब होणं बंद झालं, पैसे गायब होणं बंद झालं. म्हणजे खूप मोठा प्रश्न माझा सुटला. आणि अशक्यही शक्य करू करतील स्वामी. किती तुमचा मोठा प्रश्न असो, स्वामी सेवा केंद्रावरून येथे जा, तुमचा प्रश्न सुटणार म्हणजे सुटणार. आणि महाराज हे काही करू शकतात, तर ब्रह्मांड नायक आहेत. तुमचा प्रश्न कितीही मोठा असू दे असू द्या की स्वामी समर्थ महाराजां म्हणजे महाराज हा तुमचा प्रश्न सोडणारच, अशक्यही शक्य करतील स्वामी. असं श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी दंडवत. आणि तडोले सर, दिगंबर थोरात, किशोर थो थोरात दादांना खूप खूप धन्यवाद. आणि श्री स्वामी समर्थ. जे कोणी हा व्हिडिओ बघत असेल त्यांनी हा व्हिडिओ बघा पूर्ण. आणि स्वामी ज्यांचा कितीही मोठा प्रश्न असो त्यांनी स्वामी सेवा केंद्र औरंगपूर येथे जावे आणि त्यांनी आपला प्रश्न तिथं सरांना सांगितलं की त्या तो तिथं त्यांनी मार्गी त्यांचा प्रश्न तिथं मार्गी लागणारच. आणि त्या दिवसापासून माझ्या घरात चिठ्ठ्या पण बंद झाल्या, ऑर्डर पण येणं पूर्ण बंद झालं आणि जे स जे काही प्रॉब्लेम्स होते ते सगळे सुटले. आणि महाराज सरांनी जी काही सेवा दिली ती सेवा पण मी केली आणि माझा प्रश्न सुटला. श्री स्वामी समर्थ.
समर्थ. श्री स्वामी समर्थ जय.